नमस्कार बहिणीनं माझ्या. आता झालं बघा सगळ्यात रिकामं, जिकडं तिकडं सगळी पै पाहुणी गेली. आता आम्ही पण जरा खाल्लं, घटीभर बसलो. काय करू वाटत नाही, वाईट वाटतंय मग आज. आणि मेन म्हणजे बघा की केलेलं पण थोडं म्हणून तर जास्तच उरलंय, कारण की जी आपण माणसं सांगितली होती पै पाहुणी असो काय काय बाय आली नाही, ते काय तर असते तेच अडचणी. ही भाजी ही एवढी उरली, स्वयंपाक मत चांगला आहे, पण कुणा म्हणजे कसं आहे, ज्या त्याच्या मनाचा विचार असतो, कुणाला पटतं कुणाला पटत नाही, कोण खातं कोण खात नाही, ज्या त्याच्या मनाची इच्छा असते. त्यामुळं ह्या कार्यक्रमाला बसा आणि जेवा म्हणायचं सुद्धा अवघड आहे. त्यामुळं जी कोण बसतील त्यांना सगळ्याला वाढलं. आणि ह्यांनी गेल्यात आता त्यांच्या भाचीला सोडायला गारडीला. म्हणलं मी येतो सोडून शेना. झालं बघा, ही कार्यक्रम तर पार पडला सगळं नीटनीटकं. कुणाचं नावं ठेवून घेण्यासारखं काही सुद्धा केलं नाही. सगळं काय असेल ते रीती म्हणजे जसं आम्हाला जमल तसं आम्ही केलंय. वाईट वाटतंय पण कसं असतंय माहित आहे, बोलून का उपयोग नाही. आज खरंच ज्यावेळेस ती आई तो जन्म दिला ती गाणं ज्यावेळेस ती म्हणली त्यावेळेस मी पहिल्यांदा वहिनीकडे बघितलं. वहिनीला एवढं आज वाईट वाटत होतं, एवढ्या म्हणजे इतक्या रडल्या आज, लय त्यांना वाईट वाटत होतं. आई तो जन्म दिला तुझं उपकार, खरंच आईचं उपकार नाहीत. सगळी आली, सगळी होती, पण आत्या नव्हत्या. आमच्या परिस्थितीनं कसं का होईना आम्ही साधं भाधं पण चांगलं केलं. ब्राह्मण असो जे सांगितलं तसं होईल तसं आम्ही केलं. फक्त आम्हाला एका गोष्टीचं वाईट वाटलं, कारण की अन्न पण लय राहिलंय, अन्नाचं वाईट वाटतंय. मग ते आता अन्नाचा नाश होणे असं आम्हाला वाटतंय सगळ्याला. ते करायचं काय तेवढ्या अन्नाचं, एक तर काय म्हणते ते नाही तसं काम आहे. आम्हाला वाटलं होतं माणसं येतील, पण ती जे कोण सांगितलं होतं त्यांच्या अडचणीमुळे ती आली नाही ती. मग शेजापाजारी सगळी आली, इथली पै पाहुणे जी काय होती ती सगळी आली, ज्यांना कोणाला आम्ही सांगितलं होतं ती पण आली. पण काय बाय असते ती नाही ती आली, त्यांच्या कामामुळं असो किंवा त्यांच्या अडचणीमुळं, प्रत्येकाला काय ना काय अडचणी असते त्या. झालं बरं का माझ्या बहिणीनं केलं जसं मला जमल तसं मी केलं.
आईचं उपकार खरंच काय केलं तर फेडता येत नाही. तर कसं असेल बघा की. म्हणते ती जन्माला पण इथंच यायचं आहे आणि मरण पण इथंच आहे. मग माणसाच्या जन्मात हाय तरी काय? माणूस एवढं पळतोय कशासाठी? भांडतोय, उठतोय, पळतोय कशासाठी? कारण अजून गावलं नाही तरी पण पळतोय. माहीत आहे काय राहणार नाही, काय घेऊन जायचं नाही, तरी सुद्धा एवढं पळतोय आपण. पैशासाठी असो कशासाठी असो एकामेकाला भांडतोय, बोलतोय, ही माझं ती तुझं म्हणतोय. पण काय आपलं हितलं हितलं म्हणलं तरी काय सुद्धा नाही. मातीची मातीला मिळते. आज ह्यांना पण काय लय बोलली नाही, कारण की ह्यांनी सकाळ धरणं टेन्शनमध्ये होतं. मगाशी भाचीला पण सोडायला जाताना म्हणत होती मी बसा थांबा जरा, पण भाचीला पण अंधार झाला, लेकरं आहे ती बारकी म्हणल्यावर जाऊ द्या म्हणल्या मामी, मग जाऊ द्या तर म्हणलं या जावा घालून शिना. सगळं मिळतं बाजारात गेल्यावर, आईची माया मिळत नाही लेकरासनी. आणि आईसारखी माया कोण करू पण शकत नाही. आईसारखा जीव, आईसारखी माया. आई झोपून राहू द्या तरी म्हणते आई, अगं माझा जेवला नाही, त्याला जेवाय वाढ, अगं आला नाही. आत्या होत्या, मामा होत्या, तोपर्यंत त्यांचं लेक असू त्यांच्या सुना, मी पण आहे त्यात नाही म्हणत नाही. कुठल्या कारणानं का होईना ती एकत्र येत होती. भलं भांडू द्या, राग काय मनात जरी असलं तरी त्यांच्यापाशी एक होत होती सगळी. आता आता जरी काय झालं तरी ही एक होतेली का, एकामेकाला गोड बोलतेली का, न कशाची आशा करता एकामेकाची मन जपतेली का? नसते ती कोण कोणाची मन जपत. काय का म्हणा तुम्ही मला चांगलं म्हणा किंवा वाईट म्हणा, आई बापाच्या माघारी लेकीचं तर लय खरं लेकीचं मात्र लय अवघड असते. ती म्हणते ती आई बापाच्या माघारी जोत्याखाली उभा राहते लेक. आई ती आई असते. आईची माया खरंच कुणाला जमणार नाही, ती कुणाला येणार पण नाही. भलं आम्ही भाऊजा आहे, भाव आहे इथं, पण हक्कानं टोपलं उघडून ज्या चार घास खाईन म्हणलं तर ती आईपाशी. आम्ही किती पण चांगलं असू द्या, पण आईची माया कोणचीच भाऊजाई देत नाही.
वहिनीचं लय वाईट वाटतं बघ. कुणाच्या नशिबाला असं येऊ नये की एका वर्षात आई बाप आपली गेली, त्या लेकीला काय वाटत असेल तिच्या मनाचं, म्हणजे मनातल्या मनात त्यांना किती काय वाटत असेल काय. तरी पण आम्ही बोलतो, विचारतो, नाही त्या सांगत. आणि दुसऱ्या नाही ते फडाफडा बोलले, जरी आपल्याकडनं काय चुकलं तर तुम्ही असं केलं मला, असं कधीच नाही, कधीच नाही. आपण कसं राग आला तर म्हणतो तुम्ही आम्हाला असं केलंय, बोलून दाखवतो आपण, पण त्या बोलून दाखवत नाही. ते काय वाटत असेल, माझी आई नाही, माझा बाप नाही, एका वर्षात माझी आई बाप गेली, बाप तर चालत बोलत गेला. किती दुःख आहे त्या लेकीला. भाव आहे तर गडणं नाही म्हणत नाही, पण त्या म्हणते त्या मी असं काय एवढं वाईट केलं कुणाचं, ती माझ्या बापाला निदान लय राहिलं एक 5-6 वर्ष तरी देवानं ठेवायला पाहिजे होतं. माझी आई गेली, मी बाप माझा होता ती सुद्धा देवानं बघू दिलं नाही मला. माणूस खचून जातो, त्यांचं ते ऐकून आपण सुद्धा खचतो. माणूस म्हणतं दिले घेतल्यानं मोठं होत नसतं. एकामेकाचं दुःख, एकामेकाचं सुख वाटून घ्यावं, दुःख वाटून घ्यावं. पण आता वज वाटून घेता येतंय, पण मनात जे दुःख आहे, मनातलं त्यांच्या आईबद्दल बापाबद्दल जे प्रेम आहे, कोणचाच भाव कोणचीच भाऊजाई देऊ शकत नाही. मी आज तुम्हाला, मी सुद्धा भाऊजाई आहे, मी म्हणते कोणचीच देऊ शकत नाही. मी हाय म्हणून म्हणत नाही. तुम्ही प्रेमानं बोलचाल नाही म्हणत नाही मी, पण जी आईच्या हाकत ताकद असती ती आपल्या ताकद नसती. का ग इती का नाही? ज्यावेळेस आई म्हणते जेव, जेवल्याशिवाय जाऊ नको, तुम्हीच सांगा त्या लेकीनं कुणा पुढं दुःख मांडायचं?